शेतकरी बंधू, मी आकाश AgroFriend Instagram आणि यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतो आहे. तुम्ही माझ्या मागे इथे कपाशी पिकाचा प्लॉट पाहत आहे. तुम्ही बघू शकता की इथे हा कपाशी पिकाचा प्लॉट आहे. तर हा प्लॉट दादांचा आहे. दादांचा मला फोन आला होता. त्यांनी असं म्हटलं की त्यांच्या कपाशी पिकामध्ये काही झाडं ही सुकून मरून वाढत चालली आहे. तर मी तुम्हाला आधी ते झाड दाखवतो. तर तुम्ही इथे पाहू शकता की हे कपाशी पिकाचं झाड कशा प्रकारे होत आहे. तर हा प्रादुर्भाव का झाला आहे आणि इथे आजूबाजूला पण तुम्ही पाहताय की ही झाडं अशी झालेली आहे. तर हा प्रादुर्भाव कशामुळे झाला ते आपण पाहू, पण त्याआधी तुम्ही बाकी पण प्लॉट मी तुम्हाला दाखवतो. इथे बघा, ही झाडं चांगल्या प्रमाणात आहे. हे बघा, हे झाड किती चांगल्या प्रकारे आहे, किती चांगल्या प्रकारे यांनी छत्री पकडले आहे, छत्रीसारखं झालेलं आहे हे. तर हा प्रादुर्भाव कशामुळे झाला तर ते मी तुम्हाला आता आपण याची माहिती घेऊ. तर हा जो प्रादुर्भाव आहे तर हा कशामुळे झाला की दादांनी काय केलं होतं, याच्या मागच्या वेळेस या पीक शेतामध्ये गव्हाचं पीक घेतलं. गव्हाचं पीक घेते वेळेस काय झालं की त्यांनी यामध्ये 2,4-D या तणनाशकाचा वापर केला होता आणि 2,4-D तणनाशकाचं जे मिश्रण आहे तर ते दादा या साईडला तुम्ही तिथे पाहत आहे, तो वॉल दिसत आहे, तर या वॉलजवळ त्यांचं ते मिश्रण करतात. तर काय होतं की त्यांनी वॉलजवळ मिश्रण केलं टाकीमध्ये आणि जसं की आता हा एक तणनाशकाचा डब्बा आहे, हा त्यांनी इथे ठेवला खाली डब्बा आणि याच्यात जे काही पुढे आहे ते इथे ठेवलं आहे. पण काय झालं, तसंच 2,4-Dच्या पण पुढे त्यांनी तिथेच ठेवलं होतं. तर त्यामुळे काय झालं की आता पाऊस आला, पावसासोबत इथल्या भागात जे पाणी वाहून गेलं तर त्या पाण्यात त्या 2,4-Dच्या पुड्या होत्या, त्याच्यामुळे यांचा हा एवढा प्लॉट इथे बेकार झालेला आहे. तर शेतकरी बंधू, माझं एवढंच म्हणणं आहे की आपण जे औषधी वापरतो तणनाशकाच्या, तर ते वापर झाल्याबरोबरच आपण आपल्या शेताच्या बाहेर एकतर त्यांना फेकून दिलं पाहिजे किंवा गड्ड्यात टाकून दिलं पाहिजे. त्यामुळे काय होईल की आपला हा जो भाग आहे, आता हा जो दादांचा नुकसानी झालेला आहे तर हे नुकसान आपलं टळेल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करा आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी तुम्ही आमच्या AgroFriend Instagram पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.